भरधाव वेगात आलेल्या डंपरची धडक बसून प्रत्युषा संतोष बोराडे हिचे आकस्मिक निधन झाले आहे. अनेकदा आंदोलन करून देखील शासन दरबारी त्यांना न्याय मिळाला नाही व याचप्रमाणे या अगरवाल बिल्डरवर लवकरात लवकर कारवाई करण्यासाठी आम्ही आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील त्यांनी दिला. यावेळी अधिक माहिती देताना ते म्हणाले,
विशाल अग्रवाल, ओमप्रकाश अग्रवाल, सागर अग्रवाल, त्याच्यानंतर आकाश अग्रवाल, अनुप मोरे यांनी एकत्रित एक साईट तयार केलेली आहे जिथं कन्स्ट्रक्शन चालू आहे आणि त्यांच्या मालकीच्या असणाऱ्या ह्या कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून ही गाडी ह्या मुलीच्या अंगावरनं गेली आणि अंगावरनं गेल्यानंतर ती जागेवरती खलास झालेली आहे. यासाठी त्या संबंधित ड्रायव्हरवरती आणि गाडी मालकावरती गुन्हा दाखल झालेला आहे. पण तसं जर नैतिक जबाबदारी बघायला गेलो तर शासनाने जे काही नियम ठरवून दिलेले आहेत की दुपारी 4 ते संध्याकाळी 9 वाजेपर्यंत कोणतीही RMCची गाडी रस्त्यावरती फिरता कामा नये, अपघात होण्याची शक्यता आहे. पण असे सगळे नियम धाब्यावर बसून या बिल्डरांच्या माध्यमातून ह्या गाड्या सारासपणे फिरवल्या जात आहेत. त्यामुळे हा अपघात झाला, त्याच्यात आमची मुलगी त्याच्यामध्ये खलास झालेली आहे. तर यामध्ये प्रामुख्याने आमच्या दोन मागण्या आहेत. हे जे कोणी अग्रवाल आणि मोरे कुटुंब आहे ह्यांच्यावरती ताबडतोब गुन्हा दाखल झाला पाहिजे, विलंब न करता त्यांना ताबडतोब अटक झाली पाहिजे. आणि दुसरा मुद्दा असा की पुणे शहरामध्ये हे सिमेंट नावाचं जे जंगल सगळे पसरवत, हे बिल्डर जे पसरवत आहेत, तर या RMCच्या गाड्या नियमाने शासनाने नियम ठरवलेल्या ज्या आहेत त्या नियमाप्रमाणे गाड्या रस्त्यावर उतरल्या पाहिजेत. जर का कुठली गाडी जर नियम बाह्य काम करत असेल तर ह्या सगळ्या बिल्डरांच्यावरती कारवाई केल्या पाहिजेत, ह्यांच्या गाड्या जप्त केल्या पाहिजेत आणि पोलीस प्रशासनाने कारवाई केली पाहिजे.
पोलीस तुमची मुलगी पुतणी.
माझी हो. तर मला प्रशासनाला हा प्रश्न विचारायचा आहे की मागं त्या दोन मुलींच्या, म्हणजे मला सांगताना सुद्धा ते एकदम अंगावर काटा उभा राहतोय की त्या दोन मुलींच्या अंगावर ट्रक पडलाय, त्यांचा मृतदेह खोऱ्याने ओढायला लागतोय. एवढी भयान घटना झालेली असून सुद्धा या पोलिसांनी त्या गाड्यांवर कारवाई तर केलीच नाही, शिवाय सर्रास आत्ता सुद्धा आज सुद्धा ह्या गाड्या सर्रास तिथं पीक आवर्सच्या टायमिंगमध्ये मटेरियल पोहोचवत आहेत, मटेरियल सोडून परत येत आहेत.
12 ऑगस्ट पासून आजपर्यंत 43 लोक असे.
जर ही कारवाई झाली असती तर आज आमची मुलगी कुठेतरी जिवंत राहिली असती, कारण त्या दोन मुलींचं माझ्या मुलीच्या होण्याच्या अगोदरच झालेलं आहे.
तुमचा आरोप पोलीस
मी 12 तारखेला गणपती बुक करण्यासाठी गेली होती. तर ती गणपती बुक करायला गेली असता तर माझी एक भाची आहे, तिची वाट पाहण्यासाठी आई आणि मुलगी ही रस्त्याच्या कडेला मेन स्टँडवरती उभे राहिले होते. उभे राहिले असता मागून RMC truck जो आहे तो पीक आवरमध्ये आला. त्याने पुढच्या जम्परने माझ्या मुलीला धडक दिली आणि न थांबता मागच्या चाकाखाली 21,000 किलोचा ट्रक माझ्या मुलीच्या अंगावरून गेला. तर माझं सगळ्यांना हे म्हणणं आहे की मी सगळ्या गोष्टींची सखोल चौकशी करतोय. पोलीस, मी सगळे जितके मानाचे पुण्यातले गणपती, सगळ्या गणपतींसमोर मी आंदोलन केले, त्याचे व्हिडिओज आहेत, हजारो लोकांनी सह्या केलेल्या आहेत. ऑनलाईन पिटिशन 45-50 हजार लोकांनी सपोर्ट केलेला आहे. पोलीस म्हणतात की बिल्डर हा आमच्या नजरेत गुन्हेगार नाही. तर माझं थेट मी माझा मुलगा आज 15 वर्षाचा आहे. माझा मुलगा मला रोज संध्याकाळी म्हणतो की पप्पा, बिल्डर कसा गुन्हेगार नाही? मी म्हणतो, सांग मला कसा गुन्हेगार नाही? तर म्हणतो, पप्पा, जर स्लॅब भरण्यासाठी जे RMC प्लांटमध्ये जे रेडीमेड मिक्सचर असतं ते लिक्विड फॉर्म मध्ये येतं, तर बिल्डरने स्लॅब भरला म्हणून ती गाडी आहे. बिल्डर आज आता तो कंट्रोल बिल्डरच्या हातात आहे. आणि माझं म्हणणं आहे, मी ह्यांना अटक का करा म्हणतो की हे बिल्डर हे फक्त संस्थापक नाहीये, हे डायरेक्टर आहे आणि कंपनीचा डायरेक्टर हा कंपनीचा कामगार असतो. परंतु पोलीस यंत्रणा म्हणा, सरकारी पॉलिटिकल खूप प्रेशर आहे, अजिबात हे होत नाही. त्यानंतर ना आतापर्यंत असे 43 अपघात झालेले आहेत. आणि मी याला पोलीस प्रशासन, वाहतूक कायदा, रेरा कायदा, हे बिल्डरने जे सिमेंटची शेती चालू केली पुणे शहरामध्ये, आज मराठी माणूस म्हणून मी आज माझी 13 वर्षाची मुलगी फुलपाखरागत मोठी केली. हे आज बिल्डर बाहेरून येऊन इथं आमच्या मुलीच्या अंगावर आहे, तर ह्या गोष्टीसाठी मी मराठी माणूस म्हणून चाललोय.
तुमची मिसेस व्यवस्थित.